श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे धनत्रयोदशी. मग आज आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तर तो कोणत्या वेळेत करायचा, कशा पद्धतीने करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला काय करायचं आहे, आज सायंकाळी धन्वंतरी देवाची जयंती आहे. आता धनत्रयोदशी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण की या दिवशी धन्वंतरी देवाचे पूजन केले जाते, तसेच महालक्ष्मी मातेचे देखील पूजन केले जाते, कुबेर देवताचे पूजन केले जाते. मग आता तुम्ही घरी समजा पूजा करत असताल, धन्वंतरी जयंती साजरी करत असताल किंवा नाही तरी देखील चालेल. तुम्ही हा जो उपाय करायचा आहे तो देवघरासमोर केला तरी देखील चालेल. तसेच बघा, आज यमदीपदान आहे. आता यमदीपदान करत असताना दिवा कशा पद्धतीने करायचा, तर बघा, दिवा हा आपल्याला कणकेचाच बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, हळद बनवायची आणि बाजूनी दोन छोटूशे मुटके आणि हा दिवा बनवायचा असतो बघा. कारण की साक्षात यमदेवानी सांगितलेला आहे, जो कोणी धनत्रयोदशी दिवशी दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावील त्याचा अकाली मृत्यू, अपघाती मृत्यू हा टळला जातो. त्यामुळे आणि वर्षातून हा एकच दिवस असतो असं यमदीपदान करण्याला, त्यामुळे आपल्याला आवर्जून हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. तसेच बघा, मी अगदी कृतीपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यामध्ये मंत्र कोणता म्हणायचा आहे तो आहे, तो तुम्ही व्हिडिओ चॅनलवरती बघा, नक्कीच तुम्हाला मंत्र माहिती होईल की बाबा आपल्याला कोणता म्हणायचा आहे. अगदी बघा, कुटुंबातील सदस्य बाहेर असतील तरी तुम्ही हा दिवा लावू शकतात. सायंकाळी ते घरी आले, परत तो दिवा पेटवा, त्यांना तो मंत्र म्हणायला लावा आणि परत दर्शन घ्या. अशा पद्धतीने सायंकाळी ही देखील एक आपल्याला सेवा आहे, ती देखील करायची आहे. वर्षातून एकदाच ही सेवा करता येते, परत वर्षभर नाही. अगदी घरामध्ये तेरा दिवे लावायचे आहेत आपल्याला तेरा ठिकाणी, यमदीपदान, धन्वंतरी जयंती आणि मग आपल्याला हे धन्वंतरी देवाचे पूजन वगैरे झाल्यानंतर सायंकाळी आपल्याला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. मग ती कोणती वस्तू आहे ते तर आपण बघणारच आहोत. पण बघा, जर समजा तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक अडचणी असतील तर कुबेर मंत्र किंवा मग धन्वंतरी देवाचा मंत्र, हा जो मंत्र आहे ना, तुम्हाला सांगते स्वामी महाराजांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. किंवा मग तुम्हाला कोणताच मंत्र येत नसेल तर अगदी धन्वंतरी देव भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे, त्यामुळे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे एकशे आठ वेळा पठण केले तरी देखील चालेल. पण हे का, तर बघा, एका लाल वस्त्रामध्ये चिमूटभर धने ठेवा, कारण की आज धन्याला खूप महत्त्व आहे. आणि मंत्र म्हणा एकशे आठ वेळा. आणि हे जे धने आहेत ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवले तुम्ही तरी देखील चालेल. अभिमंत्रित केलेले धने आहेत, तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी कसल्याही भासणार नाहीत. आता कापूर जाळण्यासाठी कापूर जाळायचं भांडं घ्या, त्यावरती बघा अक्षदा ठेवून घ्या. अक्षदावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या, दोन हिरवी वेलची, पाच अखंड फुलांच्या लवंगा आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, मीठ तसेच थोडेसे काळे तीळ आणि मोहरी हे आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावरतून उतरून घ्यायचं आहे. अगदी आपल्या दरवाजावरून देखील उतरून घ्यायचं आहे. आणि आपल्याला नंतर ह्या कापूर जाळायचा, आपण कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर त्यावरती ठेवून द्यायचं आहे. आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण एकशे आठ वेळा करायचे आहे. आणि त्यानंतर बघा कापूर प्रज्वलित केल्यानंतर घराच्या सर्व दारं खिडक्या उघड्या राहू द्या आणि कापूर पेटल्यानंतर पूर्ण घरभर फिरवा आणि नंतर आपल्या घराच्या मेन उंबरट्यावरती आणून ठेवा. अशा प्रकारे सायंकाळी बघा आपल्याला यमदीपदान, धन्वंतरी देवाचे पूजन आणि हा हा कापूर केव्हा जाळायचा, तर मग तुम्ही जरी धन्वंतरी देवाचे पूजन करत नसाल तर सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्या अंगणात दिवे, अगदी तुळशीपाशी दिवे लावतो आपण, देवघरात दिवा लावून झाल्यानंतर तुम्ही हा सहा ते साडेसहा किंवा सात या वेळेमध्ये तुम्ही कापूर जाळण्याचा हा जो उपाय आहे तो करू शकतात. बघा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.